नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण नद्या आणि त्यांची उगमस्थाने या संदर्भात काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक दोन, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक तीन, तापी नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, मुलताई येथे तापी नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक चार, सिंधू नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, मानस सरोवर तिबेट येथे सिंधू नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पाच, भीमा नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, भीमाशंकर पुणे येथे भीमा नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक सहा, यमुना नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, यमुनोत्री येथे यमुना नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक सात, गंगा नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, गंगोत्री येथे गंगा नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक आठ, ब्रह्मपुत्रा नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, मानस सरोवर येथे ब्रह्मपुत्रा नदीचे उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक नऊ, कावेरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? उत्तर, तळकावेरी येथे कावेरी नदीचे उगमस्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.